पापड तळताना कढई देखील कमी पडेल. 4 पट फुलणारा खमंग खुसखुशीत असा तांदळाचा पापड बनवायला अगदी सोपा आहे, कारण खिसी घेण्याची अजिबात गरज नाही. एक वेगळ्या पद्धतीने आज आपण हे तांदळाचे पापड बनवणार आहोत. पापड बनवण्यासाठी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. विकतचं घ्या किंवा घरी दळलेलं, पण एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आणि त्याच भांड्याने पाणीही मोजून घ्यायचं आहे. पाणी चांगलं गरम झालं की यामध्ये 1 टेबलस्पून मीठ, 1 टीस्पून पापड खार, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून तीळ घालून घेतली. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी मिरचीची पेस्टही घालू शकता. आता हे पाणी उकळलं की लगेच तांदळाच्या पिठामध्ये घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं आणि त्यानंतर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये घेऊन हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे स्मॅशरने चांगलं मळून घेतलं आणि असे गोळे बनवून घ्यायचे. आता इथे 3 ते 4 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी गरम झालं की लगेचच हे पिठाचे गोळे यामध्ये घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे 15 ते 20 मिनटं. मध्यम आचेवर 20 मिनटं हे चांगलं शिजवून घेऊ. शिजल्यानंतर बघाल तर पीठ फुलतं आणि जे पिठाचे गोळे आहेत ते देखील पाण्यावर तरंगतात. काढून घ्यायचं आणि एखादा सुती कपडा ओला करून घ्यायचा, त्यावर हे पीठ घालून चांगलं मळून घ्यायचं. हवं असेल तर प्लास्टिकची पिशवीही वापरू शकता. पीठ चांगलं मळून घेतलं म्हणजे पापड चिरत नाही आणि लगेचच त्याचे पापड बनवायचे. एक दिवस पंख्याच्या हवेखाली आणि नंतर उन्हामध्ये सुकवून घेतले की तयार आहे मस्त पांढरे शुभ्र तांदळाचे पापड. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा.